स्नेहल जगताप यांच्या प्रवेशावर अनिकेत तटकरेंनी स्पष्टीकरण दिलंय. जगताप यांच्या प्रवेशामुळे शिवसेना आणि राष्ट्रवादीत नवी ठिणगी पडली आहे. प्रत्येक पक्षाला आपली ताकद वाढवण्याचा अधिकार असल्याचं यावेळी त्यांनी म्हटलंय. त्यामुळे स्नेहल जगतापांच्या प्रवेशानंतर आता वादाची नवी ठिणगी पडत असल्याचे चित्र काहीसं दिसू लागलंय. राष्ट्रवादी Congress पक्षांमधील वाद वाढण्याची चिन्ह आहेत.
राज्य पातळीवर, देश पातळीवर एनडीएच्या माध्यमातून सर्व समन्वयातून काम त्या ठिकाणी निश्चितच सुरू आहे. प्रत्येक पक्षाला आपापला पक्ष वाढवण्याचा, ताकद वाढवण्याची मुभा त्या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे आज महाड मतदारसंघातील स्नेहलताई असतील, नाना असतील किंवा सर्व इतर जी उबाठामधली मंडळी असतील, ही आज राष्ट्रवादी Congress पक्षामध्ये त्या ठिकाणी प्रवेश करतात. त्याच्यामुळे त्या बाबतीत कुठेही कोणाला काय अडचण असू नये.